आपण दरवेळेस आणि अगदी सहजपणे खात असलेल्या paracetamol, Pan D आणि Shelcal सारख्या ज्या गोळ्या आहेत या क्वालिटी टेस्टमध्ये फेल झालेल्या आहेत. ताप, सर्दी, खोकला, चमक भरली असं सर्व काही झाल्यावर आपण किंवा अनेक जण मेडिकलमध्ये जातात, काय होतंय ते सांगतो आणि मेडिकलवाला जे औषध देतो ते आपण औषध वापरायला सुरू करत असतो. तुम्ही पण जर का अशाच पद्धतीने औषध घेत असाल तर वेळेत सावध होणं गरजेचं आहे. महिनाभरापूर्वी केंद्र सरकारने रोजच्या सहजपणे वापरल्या जाणाऱ्या 150हून अधिक औषधांवरती बंदी घातली होती आणि आता पॅरासिटामॉलसह 53 औषधं क्वालिटी टेस्टमध्ये फेल झालेली आहेत. याच्यामध्ये व्हिटॅमिनच्या गोळ्या आहेत, शुगर आणि ब्लड प्रेशरसाठी वापरणारी जी औषधं आहेत याच्यासोबतच अँटीबायोटिक्सचा सुद्धा समावेश आहे. देशातील सर्वात मोठी औषध नियामक संस्था Central Drugs Standard Control Organisation CSDSO यांनी या संदर्भातली यादी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. क्वालिटी टेस्टमध्ये फेल झाली म्हणजे आपण बनावट औषधं खातो का हे आज आपण जाणून घेणार आहोत. बंदी का घालण्यात आलेली आहे या औषधांवरती हे समजून घेणार आहोत आणि टेस्टमध्ये फेल झाली म्हणजे नेमकं काय झालं याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. The Central Drug Standard Control Organisation म्हणजेच CSDSO यांनी या औषधांसंदर्भात असा स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की not of standard quality. त्यांनी त्या संदर्भातली 48 औषधांची यादी जाहीर केलेली असली तरीसुद्धा 53 औषधं चाचणीमध्ये ही नापास झालेली दिसून येत आहेत. आता ह्याच्यातली जी 5 औषधं आहेत, शिल्लक 5 औषधं, ती औषधं बनवणारी कंपनीने हे औषध त्यांच्या कंपनीचं नसल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर त्यांच्या कंपनीच्या नावाने बनावट औषधं बाजारामध्ये विकली जात होती. ज्या औषधांवरती बंदी घातली गेलेली आहे त्याच्यामध्ये सन फार्माची पॅन्टासिड टॅबलेट याचा सुद्धा समावेश आहे, जी औषधं ॲसिड रिफ्लेक्सच्या उपचारांसाठी वापरली जातात. गेल्या काही वर्षांमध्ये या औषधांचा वापर वाढलेला होता, त्याच्यामुळे ही बनावट जर का औषधं असतील तर त्याच्यावरती चिंता करण्याचं कारण निश्चितपणे. बंदी घातलेल्या औषधांच्या यादीमध्ये व्हिटॅमिन सी आणि D3 tablet Shelcal, vitamin B3 complex, vitamin C softgel, antacid, Pan D, paracetamol गोळ्या IP 500 mg, blood शुगरसाठी मधुमेहावरील औषध जे आहे ते ग्लिमेपिराइड आणि उच्च रक्तदाबासाठीचं औषध टेलमिसार्टन यांचा देखील समावेश आहे. हे सर्व औषधं क्वालिटी टेस्टमध्ये फेल झालेले आहेत. बंदी असलेल्या औषधांच्या यादीमध्ये क्लोनाझेपम टॅबलेट, वेदनाशामक डायक्लोफिनाक, श्वसन रोगासाठी वापरल्या जाणाऱ्या अँब्रोक्सोल आणि फंगल विरोधी फ्लुकोनाझोल आणि काही मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम गोळ्यांचा सुद्धा समावेश आहे. आता मिंटने जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार या ज्या गोळ्या आहेत किंवा हे जे प्रोडक्ट आहेत हे Unicure India Limited, Hetero Drugs, Health Biotech Limited, Alkem Laboratories, Hindustan Antibiotics Limited, Life Mac Cancer Laboratories, Pure and Cure Health Care आणि मेग लाईफ सायन्सेस यांसारख्या फार मोठ्या कंपन्यांचे आहेत. आता ज्या दोन लिस्ट जाहीर केलेल्या आहेत, एक लिस्ट जी आहे त्याच्यामध्ये 48 ड्रगचा समावेश आहे आणि उरलेली जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये 5 ड्रगचा समावेश आहे. जे कंपन्या म्हणतायत की ही औषधं आम्ही बनवलेलीच नाही आहेत. मग त्याच्यासाठीचे जे लिस्ट आहे त्याला त्यांनी स्प्युरियस, अडल्टर्ड आणि मिसब्रँडेड असं नाव दिलेलं आहे. आता हे जे मिस अडल्टर्ड आहे किंवा मिसब्रँडेड जे आहे त्याच्यामध्ये कोणकोणती औषधं आहेत ते लगेच सांगतो. तर पल्मोसिल त्याच्यामध्ये दिलेलं आहे, पॅन्टासीड एक आहे, युरोसोल 300 एक आहे, टेल्मा एच हे एक औषध त्याच्यामध्ये आहे आणि डॅफ्लॅझॅकॉ टॅबलेट्स जे आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये आहेत. आता हे जी 5 औषधं आहेत त्याच्यावरती जे जे ब्रँडिंग करण्यात आलेलं आहे यासोबत बॅच नंबर दिलेला आहे. तर कंपनीचं म्हणणं असं आहे की ही औषधं आमची नाहीतच. पोटाच्या संसर्गासाठी दिलं जाणारं मेट्रोनिडाझोल हे जे आहे हे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेडने तयार केलेलं औषध जे आहे ते टेस्टमध्ये फेल झालेलं आहे. त्यासोबतच हाय ब्लड प्रेशरवरती वापरल्या जाणारं टोरेंट फार्मास्युटिकलच्या शेलकल गोळ्या ज्या आहेत, ज्या कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3च्या टॅबलेट आहेत त्यासुद्धा या चाचणीमध्ये फेल झालेल्या आहेत. अल्केम हेल्थ सायन्सचं अँटीबायोटिक कॅल्वम 625 हे जे औषध आहे ते सुद्धा या चाचणीमध्ये फेल झालेलं आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या आदेशानुसार glucoamylase, pectinase, amylase, protease, alpha galactosidase, cellulase, lipase, bromelain, xylanase, hemicellulase, lactase, malt diastase ही सगळी याच्यामध्ये समाविष्ट आहेत. ज्या औषधांवरती बंदी घालण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये केसांच्या उपचारांसाठी वापरलं जाणारं अँटी पॅरासायटिक औषधं जी आहेत त्यांचा सुद्धा समावेश आहे. सरकारने लोकांना या औषधांच्या जागी इतर औषधं वापरण्याचा सल्ला मागेच दिलेला आहे. आता हे जे अलर्ट आहेत हे कधी देण्यात आले तर त्या त्या राज्यातल्या जे ड्रग्ज इन्स्पेक्टर असतात, औषधासंदर्भातले जे अधिकारी आहेत त्यांनी रँडम मंथली जे सॅम्पल गोळा केले होते त्याच्या आधारावरती हे अलर्ट देण्यात आलेले आहेत, ज्याच्यातून ही कमी दर्जाची औषधं सगळ्यांसमोर आलेली आहेत आणि त्याचे संभाव्य धोके सुद्धा हायलाईट केले गेले आहेत. आता हे जे त्रुटी त्यांनी काढले आहेत किंवा टेस्टमध्ये फेल झालेले आहेत त्याच्या मागचं कारण काय आहे तर sub standard manufacturing practices, inadequate quality control आणि कंटॅमिनेशन ड्युरिंग प्रोडक्शन ही त्या संदर्भातली कारणं सांगितली गेली आहेत. या औषधांमध्ये inconsistent levels of active pharmaceutical ingredient ज्याला APIs म्हणतात हे आहेत, त्याच्यामुळं ही समस्या अधिक गंभीर बनलेली आहे. डॉक्टर जे आहेत, या क्षेत्रातले तज्ज्ञ जे आहेत त्यांच्यानुसार ज्यावेळेस API म्हणजे inconsistent level of active pharmaceutical ingredients असतील, हे जर का कुठेतरी कॉम्प्रोमाइज झालेलं असेल, इनकरेक्ट असेल तर किंवा कंटॅमिनेशन जर का झालेलं असेल तर अशा वेळेस त्या जो ह्या गोळ्या घेत असेल त्याला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं आणि त्याच्यासाठीचे जे उपचार आहेत ते त्याला लॉंग टर्म घ्यावे लागू शकतात. असं म्हटलेलं, when the levels of APIs are incorrect or when contamination occurs, these drugs may not effectively treat conditions like pain or fever and could even cause adverse reactions. Reactions त्याच्या होऊ शकतात. ऑगस्टमध्ये सुद्धा केंद्र सरकारने 156 फिक्स डोस कॉम्बिनेशन जे आहेत अशा औषधांवरती बंदी घातलेली होती. आता ताप आणि सर्दी याच्या व्यतिरिक्त जे आपण पेन किलर घेतो, वेदनाशामक जे घेतो किंवा मल्टीव्हिटॅमिन यासोबतच अँटीबायोटिक म्हणून जे घेतो त्याचा याच्यामध्ये समावेश होता. एका गोळीमध्ये एकापेक्षा जास्त औषधांचं मिश्रण ज्यावेळेस केलं जातं तेव्हा त्याला फिक्स डोस कॉम्बिनेशन असं म्हणतात. याच औषधांना कॉकटेल ड्रग सुद्धा म्हटलं जातं. आता कॉकटेल म्हणजे काय, तर अनेक प्रकारची औषधं एकत्रित केली जातात आणि नवीन म्हणून विकलं जातं. उदाहरणार्थ एखाद्याला जर का वेदना होत असेल, ताप जर का आलेला असेल तर डॉक्टर दोन औषधं लिहून देतात, म्हणजे मेफॅनॅमिक ॲसिड आणि paracetamol. आता अनेक कंपन्या ही दोन औषधं विशिष्ट प्रमाणात मिक्स करून वेगवेगळ्या नावाने विकतात. अशा औषधांना निश्चित डोस संयोजन असं म्हटलं जातं, म्हणजे फिक्स डोस कॉम्बिनेशन असं त्याला म्हटलं जातं. भारतीय बाजारपेठेमध्ये अशा प्रकारची हजारो औषधं आहेत आणि भारत सरकारच्या तज्ज्ञ समितीने यापैकी 156 एकत्रित केलेल्या औषधांवरती बंदी घालण्याचा निर्णय ऑगस्टमध्येच घेतलेला आहे. या औषधांचा मानवी शरीरावरती हानिकारक परिणाम होत होता. आता जर का ही सब स्टँडर्ड औषधं घेतली, जी ही लिस्ट आलेली आहे, जी बंदी घातलेली औषधं आहेत, ही जर का औषधं घेतली तर काय त्रास होऊ शकतो? तर हेल्थ इश्यूज जे आहेत ते प्रोलॉंग्ड असू शकतात. खूप मोठ्या कालावधीसाठी त्या इश्यूचा तुमच्यावरती प्रभाव पडू शकतो. उदाहरणादाखल जर का म्हणायचं म्हटलं तर paracetamol जी आहे, जी आपण अगदी सहजपणे काही दुखत असेल, वेदना होत असतील, ताप आलेला असेल, जर का आपण ती घेतली आणि जर का ते paracetamol याच्यामध्ये जर का इनकन्सिस्टंट API level जर का असतील तर एकतर त्या गोळीचा कोणत्याही पद्धतीचा तुमच्यावरती प्रभाव जाणवणार नाही. जर का खूप काळ ती गोळी जर का घेत राहिली, त्याच कॉम्बिनेशनचे जर का घेत राहिलं तर सिरियस कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या गोळ्या ज्या आहेत त्यांचा कोणत्याही पद्धतीचा लाभ शरीराला होणार नाही. यासोबतच हे लो क्वांटिटीचे जर का मेडिकेशन घेत राहिलं तर लिव्हरवरती त्याचा परिणाम होऊ शकतो, किडनीवरती सुद्धा त्याचा निश्चितपणे परिणाम होऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. ऑगस्टमध्ये जे एकत्रित औषध आहेत, म्हणजे फिक्स डोस कॉम्बिनेशन जे आहे त्याच्यामध्ये बंदी घातलेली औषध आहेत, त्याच्यामध्ये मी मगाशी जसं म्हटलं वेदना आणि ताप, म्हणजे काही आपण पेन होत असेल, ताप जर का आलेला असेल तर सरकारनं paracetamol आणि मेफेनॅमिक ॲसिड प्लस पॅरासिटामॉलचं जे मिश्रण असलेलं औषध आहे त्याच्यावरती बंदी घातलेली आहे. आता ही औषधं जी आहेत ही जनरली संधिवातामध्ये यासोबतच मासिक पाळीच्या वेदनांमध्ये वापरली जात होती. या दोन्हींच्या मिश्रणासह अनेक औषधं बाजारामध्ये उपलब्ध आहेत, पण आता ती इथून पुढे उपलब्ध होणार नाहीत.
जर का कोणी पूर्वीच ही औषधं दिलेली असतील तर ती घेऊ नका असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. पोटदुखीसाठी अनेक औषधं वापरली जातात. यापैकी अनेक जी फिक्स डोस कॉम्बिनेशन औषधं आहेत त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सुक्रालफेट आणि डोम्पेरिडोनच्या मिश्रणावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आता ॲसिडिटी खूप साऱ्या जणांना होते, उलट्या जरी झाल्या तरी सुद्धा डोम्पेरिडोन, सुक्रोफॅट यांचं जे एकत्रित औषध आहे त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आता कामोत्तेजक औषधं सुद्धा काही आहेत त्याच्यावरती सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे फिक्स डोस कॉम्बिनेशन जे आहे हे 156 औषधांची यादी आहे आणि आता ही नवीन 53 औषधांची यादी आहे. आता जर का तुम्ही याच्यापैकी कोणतीही औषधं जर का घेत असाल, गोळ्या जर का घेत असाल तर त्या गोळ्या घेणं थांबवणं गरजेचं आहे. याच्यासाठी काय करा, ही आपण समोर जी लिंक दिलेली आहे या लिंकवरती जावा, तिथे तुम्हाला त्या औषधाची बॅच दिसेल, इतर डिटेल्स दिसतील, मॅन्युफॅक्चरिंग डेट वगैरे सर्व काही दिसेल आणि मग तुम्ही चेक करा तुम्ही घेत असलेल्या गोळ्या किंवा औषध त्या बॅचचं आहे का, त्या कंपनीचं आहे का, आणि मग पुढचा डिसिजन तुम्ही घेऊ शकता. आपण खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या संदर्भातली लिंक दिलेली आहे, जी पिन केलेली कमेंट आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ती सर्व लिस्ट तुम्हाला ओपन होईल. आता जर का या लिस्टमध्ये असलेलं औषध त्याच बॅचचं औषध तुम्ही जर का घेत असाल तर डॉक्टरला जाऊन भेटणं गरजेचं आहे. एकतर ही औषधं तुम्ही जिथून घेतली तिथं परत एकदा रिटर्न करणं गरजेचं आहे. यासोबतच जर का नवीन औषध तुम्ही घेत असाल तर ते सुद्धा चेक करून घेणं गरजेचं आहे. आपण भरपूर वेळा डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर आपल्याला औषधं लिहून देतात आणि औषधं लिहून दिल्यानंतर आपण एकतर पूर्ण डोस घेत नाही. यासोबतच आपण जवळच्या कुठल्या तरी मेडिकलमध्ये जातो, तिथं जर का औषध उपलब्ध नसेल तर मेडिकलवाला त्याच कॉम्बिनेशनचं दुसरं कुठलं तरी औषध देतो. आपण अगदी सहजपणे ते औषध घेत असतो आणि घरी जाऊन ती सगळी औषधं घेत असतो. मग आता हे जर का त्याने चेंज केलेलं कॉम्बिनेशन जे आहे किंवा त्याच कॉम्बिनेशनचं दुसरं कोणतं औषध दिलेलं असेल तर ते डॉक्टरांना परत एकदा दाखवून डॉक्टरांनी जर का त्याला होकार दिला तरच घेणं गरजेचं आहे. यासोबतच तेच जरी औषध मिळालं तरी सुद्धा डॉक्टरांना परत एकदा दाखवून ते चेक करून घेणं गरजेचं आहे. यासोबतच जी जी औषधं तुम्ही घेत असाल ती ISO स्टँडर्डची आहेत का, यासोबतच WHO GMP स्टँडर्डची आहेत का हे बघून घेणं गरजेचं आहे. ISO, WHO, GMP हे त्याच्यासाठीचे क्वालिटी इंडिकेटर्स आहेत. हे जर का नसतील तर औषधं सहसा तुम्ही नाही घेतले तर अधिक योग्य राहील. मग आता जर का तुम्ही ही औषधं घेत असाल तर या औषधांसाठी पर्याय उपलब्ध आहे का, तर निश्चितपणे तुम्ही घेत असलेल्या औषधांसाठी पर्याय उपलब्ध असतील, पण हे पर्याय जे आहेत ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही बघायला पाहिजेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.